महाराष्ट्र राज्यातील तसेच सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्याचे गेल्या चार दशकातील पावसाचे आणि भौगोलिक परिस्थितीचं अवलोकन केल्यास असं दिसून येतं की स्थानिक स्तरावरील हवामानात बदल होत चालला आहे. सदर तालुका पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत असल्यानं अनियमित पाऊस, दर पाच ते सहा वर्षांनंतर पडणारा दुष्काळ यामुळे पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या समस्या उद्भवतात. तसेच हिवाळी आणि उन्हाळी हंगामात शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नाही. परिणामी जनावरांसाठी चाऱ्याची कमतरता भासते. डोंगराळ भाग व जास्त उताराचा प्रदेश असल्यानं पाणलोटातील पाणी वेगानं वाहून जाते आणि मातीची धूप होते. शेतीतून पुरेशा प्रमाणात उत्पादन मिळत नसल्यानं शेती आधारित उपजीविका आणि सातत्य यांचीही हमी नाही. शेतीतून एकूण मिळणारे उत्पादन त्यांची अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी पुरेसे पडत नाही. एकूण पशुधनाची वर्षभर चाऱ्याची गरज भागेल एवढ्या चाऱ्याची उपलब्धता नसल्यानं उन्हाळ्यात पशुधनाची संख्या घटतीये. या पार्श्वभूमीवर खानापूर तालुक्यातील रेणावी, धोंडगेवाडी, पोसेवाडी, घोटी खुर्द व घोटी बुद्रुक या पाच गावांमध्ये डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये watershed organisation trust W O T R या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली ॲटलस कॉप्को इंडिया लिमिटेड यांच्या अर्थसहाय्यानं एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. गाव पातळीवर लोकांना स्वावलंबी बनवून त्यांना उपजीविकेच्या संधी निर्माण करून देणं आणि त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणं हे या प्रकल्पाचं मुख्य ध्येय आहे. तसेच स्थानिक परिसंस्थेची क्षमता वाढवून गाव स्तरावर कृषी व उपजीविका या घटकांचा पाया भक्कम करणे व महिला व दुर्लक्षित घटकांना प्रवाहात आणणे, तसेच गाव स्तरावरील संस्थात्मक व्यवस्थांची क्षमता बांधणी करून प्रकल्प व परिसंस्थेचे प्रभावी व्यवस्थापन करणे हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. या प्रकल्पाअंतर्गत क्षमता बांधणी व जाणीव जागृती उपक्रम, मृदा व जलसंधारण, शाश्वत शेती आणि पाणी व्यवस्थापन, पशुपालन आणि उपजीविका या प्रमुख घटकांवर काम करण्यात येणार आहे. सर्वप्रथम या प्रकल्पाअंतर्गत पाच गावातील लोकांची आणि बचत गटातील महिलांची दरेवाडी व म्हसवंडी येथे अनुक्रमे अभ्यास सहल नेण्यात आली. दरेवाडी व कुंभारवाडी येथे पाणलोट प्रकल्पाअंतर्गत लोकसहभागातून झालेली कामे व सदर कामांमुळे वाढलेली भूजल पातळी तसेच पाणी व्यवस्थापन संबंधित झालेले बदल ग्रामस्थांसोबत चर्चा केल्यानंतर अनुभवास मिळाले.
तसेच म्हसवंडी येथे बचत गटाच्या माध्यमातून गाव स्तरावर सर्व आर्थिक व्यवस्था हाताळली जात असल्याचे सुद्धा पाहावयास मिळाले. या उपक्रमानं प्रेरित होऊन गाव स्तरावर प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याकरिता ग्रामसभेच्या मान्यतेनं गाव विकास समितीची स्थापना करण्यात आली आहे.
मी उद्धव दत्तू जाधव, घोटी बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संस्थेच्या माध्यमातून आम्हाला नगर जिल्ह्यातल्या दरेकरवाडी आणि कुंभारवाडी या ठिकाणी आमच्या गावची सहल आयोजित केली. त्या ठिकाणी वॉटर संस्थेने केलेल्या कामाचं त्या गावाच्या लोकांच्या सहकार्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काम उभं केलं त्या गोष्टीचा आम्ही त्या ठिकाणी दोन तीन दिवस थांबून पूर्ण अभ्यास केला. तेथील लोकांशी साधक बाधक चर्चा केली. त्यातून आम्ही उत्स्फूर्तपणे प्रेरणा घेऊन नंतर गावामध्ये येऊन वॉटर संस्थेच्या माध्यमातून सहकार्याने गावामध्ये ग्रामसभा बोलवली. शेती संदर्भात वैयक्तिक लाभाच्या गोष्टी असतील किंवा शेती साहित्य फॉर एक्झाम्पल कोळपी वाटप असेल तर त्याच्यासाठी अतिशय योग्य पद्धतीनं, गुणवत्ता पद्धतीनं ज्याला आवश्यक आहे अशा शेतकऱ्यांची, लाभार्थींची निवड करून पुढचा प्रोजेक्टसुद्धा आम्ही अतिशय प्रामाणिकपणे सचोटीनं राबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
प्रकल्प अंमलबजावणीच्या दृष्टीनं गाव विकास समितीमध्ये पाणलोट कार्यक्रमाचा अनुभव असणारे सदस्य, प्रगतिशील शेतकरी, महिला बचत गटातील महिला व भूमिहीनांचे नेतृत्व करण्यासाठी भूमिहीन सदस्य यांचाही समावेश करण्यात आलाय.
आमच्या गावामध्ये वॉटर संस्था ॲटलास कॉपको पाणलोट समिती याचे काम सुरू सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत आम्ही म्हसवंडी येथे नगरला अभ्यासाची सहल गेली आमची. तिथे आम्ही जी पाणलोट समितीची जे कामे तिथे केलेली आहेत ती कामे बघून आम्ही इथं आलो की असं आम्हाला पण वाटलं की की ज्या त्या गावामध्ये जे काही काम झाले तसंच काम आमच्या पण गावामध्ये व्हावं. आमच्या गावामध्ये जानेवारीपासून पाणलोट समितीचे जे काही कामं झाले ते काही शेततळे झालेत, काही डीप सी सी टी झालेत, बांधबंदिस्ती झालेत, त्याच्यानंतर दगडी एल बी एची कामे पण झालेले आहेत. त्याच्या अंतर्गत आम्ही बचत गटाचे प्रशिक्षण पण झालेले आहेत. या पुढच्या तीन महिन्यामध्ये जे बचत गटाअंतर्गत जे आम्ही काम करणार आहोत ते काम आहे की बहुस्तरीय शेती आणि किचन गार्डनची कामे आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
सर्वप्रथम क्षमता बांधणी उपक्रमाअंतर्गत प्रकल्पाच्या स्वागत फलकाची उभारणी करण्यात आली. त्यानंतर प्रकल्प परिचय सभा घेऊन ग्रामस्थ व समिती यांच्यापुढे वार्षिक नियोजन सादर करण्यात आले. याप्रमाणे गेल्या सहा महिन्यात प्रकल्पातील गावात तीनशे अठ्ठावीस हेक्टर बांधबंदिस्ती, एकशे पंधरा hectare deep C C T, तेवीस शेततळी,
मला शेततळ्याचा लाभ मिळालेला आहे. या शेततळ्याचा लाभ मला भविष्यात जे वाहत जातं आहे पाणी ते माझ्या इनलेट आउटलेट शेततळ्यात थांबेल आणि माझ्या शेतीची जी विहीर आहे, बोरवेल आहे, त्याला पाणी वाढवू शकतं. आणि भविष्यात मी तिथं माझ्या आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे की कोरड टोटल जमीन कोरडवाहू आहे. भविष्यात ती जमीन माझ्या हाताखाली पाणथळ म्हणून येऊ शकते. ह्या ज्या कामाची आम्हाला मदत झालेली आहे ॲटलॉस कंपनीतर्फे आणि वा वॉटर संस्थेतर्फे, तर ह्या दोन दोन्हींचंही मी एक शेतकरी म्हणून शिना दो दोन्हींच दोन्हींचंही मी आभार व्यक्त करतो.
चौसष्ट अनघड दगडी बांधांचं काम पूर्ण झालंय. या पूर्ण झालेल्या कामांमुळे अंदाजे आठशे अठ्ठ्याण्णव लाख लिटर पाणीसाठा निर्माण झालाय. या कामांमुळे तीनशे पन्नास कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. गेल्या सहा महिन्यात झालेल्या मृद आणि जलसंधारण कामामुळे प्रवाहासोबत वाहत जाणारी माती अडवली जाणार आहे. यामुळे पाणलोट क्षेत्रातील विहिरींची आणि विंधन विहिरींची भूजल पातळी सुद्धा वाढणार आहे.
पूर्वी पाऊस पडल्यानंतर माती आणि पाणी दोन्ही वाहून जात होतं आणि त्यामुळे जे आमचे जमीन होती ते वाहून गेल्यामुळं खडकाळ जमीन होत होती. आता कंपनीने आम्हा आम्हाला बांधबंदिस्ती करून दिलेले आहे. त्याच्याबरोबर व्यवस्थित हायड्रो मार्करनं त्याचं लेवल काढून जे बांधबंदिस्ती केली, त्यामुळे आता पाणीही वाहून जात नाही आणि माती वाहून जात नाही.
अशा प्रकारे ॲटलस कॉप्को इंडिया लिमिटेड अर्थसहाय्यित वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्पाअंतर्गत राबविण्यात आलेल्या उपक्रमांमुळे गावात उत्साहाचं वातावरण तयार झालं असून आता लोकसहभाग सुद्धा वाढत आहे. धन्यवाद.